स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची सुनावणी आता मंगळवारी होणार आहे. हे प्रकरण मंगळवारी घेण्यात यावं अशी महाधिवक्ते तुषार मेहता यांनी मागणी केलेली आहे. या सुनावणीसाठी एक न्यायाधीश नसल्यामुळे पुढे घ्यावं अशी मागणी करण्यात आली आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची सुनावणी आता मंगळवारी होणार आहे. आताच्या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची सुनावणी आता मंगळवारी होते. हे प्रकरण मंगळवारी घेण्यात यावं अशी महाधिवक्ते तुषार मेहता यांनी मागणी केलेली आहे. या सुनावणीसाठी एक न्यायाधीश नसल्यामुळे पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी केली आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची सुनावणी आता मंगळवारी पार पडणार आहे. सकाळी साडे अकरा वाजता ही सुनावणी पार पडेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं भवितव्य ठरवणारी खरं तर ही सुनावणी होती, मात्र ही माहिती आता मंगळवारी पार पडते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची सुनावणी आता मंगळवारी पार पडणार आहे. प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी या संदर्भातली आपल्याला अधिकची माहिती देतात. प्रशांत, खरं तर आजची सुनावणी अतिशय महत्त्वाची होती, मात्र ही सुनावणी आता पुढे गेल्याचं समजतंय.
बरोबर, आजची सुनावणी पुढे गेली आहे. माझ्यासोबत देवदत्त पालोदकर आहे, त्यांच्याकडे आपण जाऊया. काय झालं काय झालं सुनावणीला कसं?
राज्य सरकारच्या वतीने असं सांगितलं आज की आजच्या या जे प्रकरण झालेलं आहे या प्रकरणामध्ये किती लोकल बॉडीज अफेक्ट होतात या संदर्भातला सगळा डेटा आम्ही कलेक्ट केलेला आहे, तो आता आम्ही पुढच्या तारखेला न्यायालयासमोर सादर करणार आहोत.
नाही, पण न्यायमूर्ती उपस्थित नसल्यामुळे सुनावणी पुढे ढकलली.
पण एक आठवडा जाईल, एक आठवडा जाईल बघा, एक आठवड्यानंतर पुढे गेल्यानंतर मग.
नाही, तोपर्यंत ही प्रकरण जे आहे ते तसंच निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल असं दिसतंय.
हा हा
अच्छा, पण मग जिल्हा परिषदेच्या वगैरे ज्या निवडणुका आहेत त्या वेळेत होणार का?
त्यासाठी थांबायला सांगितलेलं आहे, सांगितलंय
त्यासाठी थांबायला सांगितलेलं आहे.
म्हणजे
तोपर्यंत काय काय
ओके,
जिल्हा परिषद निवडणुका
तोपर्यंत नाही, तोपर्यंत थांबतो असं ते राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने आज सांगितलं त्यांनी.
म्हणजे तोपर्यंत जिल्हा परिषदाच्या निवडणुकीची
म्हणजे की पुढच्या
दोन दिवसांसाठी, दहा मंगळवारपर्यंत होणार नाही.
घोषणा होणार राज्य निवडणूक.
मंगळवारपर्यंत घोषणा होणार नाही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या,
अच्छा, आज आज
पण मंगळवार
पण आता न्यायाधीश उपस्थित नसल्यामुळे असे बोलले चर्चा झाली.
नाही नाही आज मी येऊ का तिकडे?
नाही नाही बोला हँड
नाही, बोला बोला ना बोला ना.
नाही, आज जी सुनावणी पार पडली सर्वोच्च न्यायालयासमोर, आज सर्वोच्च न्यायालयासमोर तुषार मेहता साहेब जे आहेत सॉलिसिटर जनरल, त्यांनी असं सबमिशन केलं की या सगळ्या प्रकरणामध्ये मंगळवारपर्यंतचा वेळ देण्यात यावा, कारण मंगळवारपर्यंत या संदर्भात किती लोकल बॉडीजचे जे इलेक्शन्स आहेत तर ते प्रलंबित आहेत, कितीची आता प्रक्रिया सुरू झालेली आहे, या सगळ्याचा विस्तृत अहवाल आम्ही मंगळवारपर्यंत न्यायालयासमोर सादर करतो.
सगळ्यांनी.
त्यानंतर आज राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने जे वकील हजर होते सिनियर ॲडव्होकेट, तर त्यांनी असं सांगितलं की अजून महानगरपालिका आणि जिल्हा परिषद वगैरे ज्या इतर, त्यांनी फक्त महानगरपालिकेचाच त्यावेळेस उल्लेख केला, पण ॲक्च्युअली जिल्हा परिषदेचं सुद्धा अजून नोटिफिकेशन झालेलं नाहीये. त्यांनी सांगितलं की काही लोकल बॉडीजचं नोटिफिकेशन अजून जाहीर झालेलं नाही, तर तोपर्यंत राज्य निवडणूक आयोगाच्या वकिलांना आम्ही विनंती करतो की त्यांनी निवडणुकीचं नोटिफिकेशन काढण्यासाठी थांबावं. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की काही ज्या निवडणुका आहेत त्या ऑलरेडी त्याची प्रोसेस सुरू आहे आणि ती जी प्रोसेस सुरू आहे ती प्रोसेस मात्र त्याचा निकाल काही जाहीर होणार नाही, फक्त प्रोसेस जी आहे ती पुढे चालू राहील असं दिसतंय.
नाही, पण महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने चर्चा होती की नगरपंचायत आणि नगरपंचायतचे सुनावणी ज्या जिथे आरक्षण जास्त आहे ते पुढे ढकललं जाईल, त्या संदर्भात काही कोर्टाने सांगितलं का?
म्हणजे थोडक्यात जिल्हा परिषदाच्या निवडणुकीची घोषणा होणार नाही असा आपण अर्थ काढायचा
नाही, अजून असं काही सांगितलेलं नाही. त्यामुळे नगरपालिकांची जी काही प्रोसेस आहे नगरपंचायतीची मंगळवारपर्यंत मला वाटतं तशीच चालेल, कारण त्याला कुठली स्थगिती नाहीये. मात्र ज्या नवीन निवडणुका जाहीर व्हायच्या राहिलेल्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये मात्र जाहीर निवडणुकीचं नोटिफिकेशन मंगळवारपर्यंत होणार नाही.
मंगळवारपर्यंत होणार नाही. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने चर्चा होती की जिल्हा परिषदच्या निवडणुका देखील पुढे ढकलल्या जाईल, त्या संदर्भात काय सांगितलं गेलं?
नाही, जिल्हा परिषदेचा उल्लेख झाला नाही, मात्र महानगरपालिकेचं नोटिफिकेशन आलेलं नाही असं सांगितलं. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की याच्या पुढे जिल्हा परिषदचं अजून नोटिफिकेशन झालू जाहीर झालं नसल्यामुळे मंगळवारपर्यंत ते जाहीर होणार नाही.
सर, कोर्टाने आणि पार्टीजने ह्याचं गांभीर्य कुठे आणून नाही दिलं का? कारण की ऑलरेडी हे प्रोसेस सुरू आहे, याला आता परत मंगळवारी परत कुठे ना कुठे एक फुल स्टॉप किंवा पॉज येऊ शकतो.
नाही, तसं गांभीर्य आज त्याचा उल्लेख झाला की निवडणुकांची प्रोसेस सुरू झालेली आहे. मात्र सॉलिसिटर जनरल साहेब यांनी असं सांगितलं, जरी इलेक्शन प्रोग्राम सुरू असला तरी पण निवडणुकांची घोषणा निकाल जाहीर होणार नाही आहेत. ॲक्च्युअली पोल आणि इलेक्शन हे पुढच्या मंगळवारपर्यंत होत नाही, तोपर्यंत वेळ देण्यात यावा.
नाही, पण तसंही तशी मतदान तर उशिराच होणार आहे.
सर, मॅटर करताना निवडणुका पण मॅटर करतं.
पण या संदर्भात ज्या पद्धतीनं ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भातल्या चर्चा होती आणि साधारणतः अनेक ठिकाणी नव्वद टक्क्यापेक्षा आरक्षण आहे, त्यावरती काही बोललं की नाही?
नाही नाही त्यावरतीच मुद्दा आता उपस्थित होणार आहे आणि त्यावरतीच काय आदेश द्यायचा. आजही परत आज काही वकिलांनी उपस्थित केलं की निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण झाली तर कोर्टाने तेच सांगितलं की आम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार करू. आणि मग दुसरी एक बाब अशी होती की ज्या खंडपीठाने यापूर्वी सुनावणी घेतली होती ते खंडपीठ जे आहे तर ते त्यातले एक सदस्य आज नव्हते आणि दुसऱ्या एका पार्टसाठी तीन सदस्यीय खंडपीठ बसलं होतं.
जयमाला बागची.
त्यामुळे न्यायालयाने असंही स्पष्ट केले की त्यांची अवेलेबिलिटी झाली की मंगळवारी आपण हे प्रकरण घेऊ.
सर, निवडणुका सुरू आहे, मात्र निकाल अजूनपर्यंत लागणार नाही, लवकर लागणार नाही, पण तरी निवडणुका पण मॅटर करताना या डिसिजन वरती.
ते निवडणुकांवर हा प्रत्यक्ष प्रभाव या निर्णयाचा पडणारच आहे, कारण ज्या आपण पाहिले आकडेवारी नगरपालिका आणि नगरपंचायत
तर मग परत मिसलेड केलं ना, निकाल झालं नाही हे जेव्हा स्टेटमेंट सांगतात कोर्टात,
नाही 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 तसं नाही. त्यांनी त्यांनी जे म्हटलं मिसलीड नाही, त्यांनी असं सांगितलं की निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे, मात्र या प्रक्रियेमध्ये निकाल जाहीर किंवा प्रत्यक्ष मतदान या प्रोसेसला अजून वेळ आहे, जी प्रक्रिया ॲक्च्युअली सुरू आहे. कारण सध्या नॉमिनेशनची आणि स्क्रुटिनीची प्रक्रिया सुरू आहे. नगरपालिकांच्या केसमध्ये अपिलाची तरतूद असते, मंगळवारपर्यंत त्या अपिलाचा वगैरे दिवस आहे. त्यामुळे असं वाटतं की तोपर्यंत पुढे डायरेक्टली निवडणुकीची ॲक्च्युअल प्रोसेस सुरू व्हायला थोडासा वेळ आहे मतदानाची, त्याच्या आधी याची सुनावणी होईल अशी अपेक्षा आहे.
मंगळवारी अपेक्षा आहे काहीतरी
मोठा
मंगळवारी हे प्रकरण जे आहे, हा सगळ्यात महत्वाचं असं आहे की न्यायालयाने असंही स्पष्ट केलं की सकाळी साडेदहा वाजता म्हणजे ज्यावेळेस न्यायालयाला बसण्याची वेळ असते त्याच वेळेस तुम्ही आम्हाला मेन्शन करा हे मॅटर, मग एक साधारणतः साडे अकराच्या वेळेस आम्ही तुम्हाला वेळ देऊ आणि त्यावेळी हे प्रकरण ऐकून त्यावर निकाल देऊ.
निकाली निघेल.
म्हणजे मंगळवारीच ऐकला जाणार.
म्हणजे मंगळवारी निर्णय होईल असं म्हणायचं थेट.
हा, स्पष्टपणे त्यामुळे न्यायालयाने
आणखीन एक प्रश्न बेसिक असा आहे की या सगळ्यामध्ये जेव्हा तुषार मेहता म्हणाले की काही विशेष घडणार नाहीये मंगळवारपर्यंत, याचा अर्थ कुठेतरी अप्रत्यक्षपणे ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका किंवा या सगळ्या बाबतीत पुढे निवडणुकांच्या तारखा जाहीर होण्याची अपेक्षा आहे, ते पण आता मंगळवारपर्यंत त्याला एक प्रकारे होल्डवर जाईल.
याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की नगर महानगरपालिकांचा त्यांनी उल्लेख केला, जिल्हा परिषदांचं सुद्धा नोटिफिकेशन झालं नाही. थोडक्यात जिथं नोटिफिकेशन अजून त्यांनी सांगितलं की काही लोकल बॉडीजचं अजून नोटिफिकेशन जाहीर झालेलं नाही इलेक्शनचं, आणि काहीचा इलेक्शन प्रोग्राम सुरू आहे. याचा अर्थ ज्यांचं नोटिफिकेशन जाहीर झालं नाही ते मंगळवारपर्यंत थांबतील.
सर, इथे माझ्याबरोबर ॲडव्होकेट देवदत्त पालोदकर जोडलेले आहेत.
सर, माझ्यासोबत देवदत्त पालोदकर आहेत, त्यांची चर्चा करूया. सर, महत्वाचं म्हणजे जर बघितलं ज्या पद्धतीनं निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या जाते, दोन दिवस आता चर्चा अशी होती की आजच निकाल येईल, पण तो निकाल येत नाहीये.
नाही, आज निकाल यायलाच पाहिजे होता, पण त्याचा दोन कारण आहेत. आज राज्य सरकारच्या वतीने वेळ मागून घेतला, कारण त्यांनी परवा हजेरी दिली एका तारखेच्या आत. त्यांना असं म्हणणं होतं त्यांचं साधारण ते की आमच्याकडे सगळा डेटा अवेलेबल नाही, आमच्याकडे सगळी माहिती अवेलेबल नाही आहे आणि त्यामुळं आम्हाला जे आहे ते लगेचच याच्यावर उत्तर सादर करायला किंवा कोर्टाला माहिती द्यायला थोडीशी वेळ द्या, फारसं काही मंगळवारपर्यंत घडणार नाही असं त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळं हे प्रकरण मंगळवारी ठेवलेलं आहे.
तुषार मेहता म्हणाले की फार काही घडणार नाही, दोनच दिवसाचा कालावधी आहे, मंगळवारपर्यंत निर्णय देऊ, साडे अकरा पर्यंत कोर्ट म्हणतंय की साडे अकरा पर्यंत आम्ही पुन्हा एकदा सुनावणी घेऊ. काय वाटतंय, डिले होतंय?
नाही, डिले अजिबात होत नाहीये, कारण जे बेंच आज ज्यांनी हिअरिंग घ्यायला पाहिजे होती ते बेंच कॉन्स्टिट्यूट झालेलं नव्हतं. दुसऱ्या पार्टेड मॅटरसाठी आज एक तीन सदस्यीय बेंच होतं, त्यामुळे आता एक कोर्टाच्या प्रोसिजरमध्ये एक दोन दिवस तेवढासा वेळ लागू शकतो. फारसं लगेचच निवडणुकांचे निकाल काही जाहीर होणार नाहीयेत. जर रिसेट करायची प्रक्रिया तर ती तशी सगळीच करावं लागेल रिझर्वेशनपासून, जी झालेली आहे ती पूर्णच रद्द होईल जर रिसेट करायची असेल तर.
सध्या चर्चा अशी होती की सकाळी नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका पुढे ढकलल्या जाईल, आता दोन मंगळवारपर्यंत वाट पाहावं लागेल.
नाही, आता ऍक्च्युली याच्यासाठी त्यांना प्लॅन पण तयार करावा लागेल की जर कोर्टाने निकाल दिला तर मग कशा पद्धतीने याला रिसेट करायचं.
माझ्याबरोबर ॲडव्होकेट देवदत्त
हे होते देवदत्त पालोदकर यांनी स्पष्ट सांगितलंय, कारण की एक अत्यंत महत्वाचा निर्णय खास करून राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात ज्यामध्ये स्पष्ट करण्यात आलेला आहे.
निश्चित प्रशांत, त्यामुळे आता मंगळवारी काय होते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढची एक महत्त्वाची बातमी समोर येते. पोलीस विभागाच्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दांडी मारलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र या कार्यक्रमात अनुपस्थित होते. एकनाथ शिंदेंच्या अनुपस्थितीचं नेमकं कारण काय आहे ते अस्पष्ट आहे. कार्यक्रम पत्रिकेत मात्र एकनाथ शिंदे यांचं नाव बघायला मिळत आहे. आज पोलीस विभागाचा एक महत्त्वाचा कार्यक्रम होता. यामध्ये मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती बघायला मिळाली. मात्र कार्यक्रम पत्रिकेत नाव असताना सुद्धा एकनाथ शिंदे हे गैरहजर होते, अनुपस्थित होते. त्यामुळे त्यांच्या अनुपस्थितीचं नेमकं कारण काय आहे हे मात्र अस्पष्ट आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थिती लावली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र या कार्यक्रमाला अनुपस्थित राहिलेले आहेत. या संदर्भात सुषमा अंधारे नेमकं काय म्हणाले आपण बघूया.
शिवसेना उबाठा पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्याशी. सुषमाजी, पोलीस विभागाचा कार्यक्रम, मुख्यमंत्री उपस्थित आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवार देखील उपस्थित आहेत, पण एकनाथ शिंदे मात्र अनुपस्थित आहेत.
ताई, काल जी मलमपट्टी या लोकांनी करण्याचा प्रयत्न केला, यांच्या प्रवक्त्यांनी जो काही बोलघेवडेपणा दाखवला की आमच्यात सगळं कसं आलबेल आहे, मात्र काल उदय सामंतांचं रवींद्र चव्हाणांकडे भेटायला जाणं किंवा दालनात असूनही मंत्र्यांनी कॅबिनेटकडे पाठ फिरवणं, या सगळ्या गोष्टींचं एक प्रमाण आहे की यामध्ये महायुतीत काहीच आलबेल नाही.
हम्म
किंबहुना शिंदेंना सुद्धा ती जाणीव झालेली आहे की आपल्याला जे अमित शहांनी सांगितलं की आम्ही कुठल्याही कुबड्या इथून पुढे ठेवणार नाहीत, त्या कुबड्या फेकून देण्याच्या तयारीत कशी भाजपा आहे. एक कुबडी दादांच्या मागे सगळा ससेमिरा लावून ती कुबडी निकामी करायची, तर दुसरी कुबडी त्यांच्याकडचे असणारे सगळे लोक आपल्याकडे घ्यायचे.
हम्म
अशा पद्धतीने भाजप राजकीय सूचीतशी कसलाही संबंध नसलेला पक्ष चाललंय त्यांचं आपलं. आणि मला वाटतंय शिंदेंचा अंतकाळ आता राजकीय अंतकाळ जवळ येत आहे.
ताई, जेव्हा जेव्हा शिंदे नाराज होतात तेव्हा तेव्हा भाजपला त्यांना मनवण्यामध्ये यश येतं पण शेवटी.
नाही, शिंदे जेव्हा जेव्हा नाराज होतात तेव्हा तेव्हा ते दरेगावी जातात, मामाच्या गावाला जाऊया म्हणत, आणि त्यांना मनवण्यात यश येतं.
हम्म
त्याचं कारण हे आहे की अजितदादांची ज्या क्षणी महायुतीमध्ये एंट्री झाली त्या क्षणी शिंदेंची बार्गेनिंग पॉवर झिरोवर आलेली आहे.
हम्म हम्म
त्यामुळे शिंदेंच्या रुसण्या फुगण्याला तसाही काही अर्थ उरत नाही. त्यामुळे शिंदेंचे लोक पुन्हा पुन्हा येत राहणार. काल जर आपण बघितलं असेल की राजू शिंदेंचा प्रवेश हा संजय शिरसाटांची कोंडी करण्यासाठी किंवा हिरेचा प्रवेश हा दादा भुसेंची कोंडी करण्यासाठी, राणेंच्या घरातली दोन पोरं त्याच्यातला एक जण फोडून उदय सामंतांची कोंडी करण्यासाठी, हे जर सगळं जर दुष्टचक्र बघितलं किंवा अजूनही गोगावलेंना पालकमंत्रीपदाचा मान मिळत नाही, नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा तसाच राहतो, डिझास्टर मॅनेजमेंट कमिटीवर शिंदेंची वर्णी आपण सगळ्या माध्यमांनी आवाज उठवल्यानंतर लागते, किंवा शिंदेंच्याच नेमक्या मंत्र्यांच्या मागे एस आय टीचा ससेमिरा लागतो किंवा स्वतः शिंदेंच्या खात्याची चौकशी लागते.
हम्म हम्म.
हे जर सगळं चित्र बघितलं तर भाजपच्या दृष्टिकोनातून शिंदेंचं जे काही उपद्रव्य मूल्य, कारण उपयोगिता कधीच नव्हतं, ते उपद्रव्य मूल्य आता संपूर्णतः संपलेलं आहे. आणि गरज